नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करूया लहान मुलांच्यासाठी अळणी पाणी. त्यासाठी मी येथे अर्धा किलो चिकन घेतलं आहे, 1-2 कांदे मोठे घेतले आहेत, परत कोथिंबीर घेतली आहे. आता आपल्याला इथं कढईत पातेल्यात तेल गरम करत ठेवलं आहे. आपलं तेल गरम झालं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला चिरलेले कांदे टाकून घ्यायचे आहेत आणि हे चांगले आता तळून घ्यायचे आहेत. आपला कांदा चांगला तळण्यासाठी येथे मी थोडंसं मीठ टाकून घेतलं आहे. हे बघा, आपला कांदा आता चांगला तळून झाला आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे आणि चांगलं परतून आता आपल्याला याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. हे तुम्ही अळणी पाणी करून बघा, मुलांना छान छान लागेल आणि चविष्टही होईल. आता हे चिकनचे तुकडे आपण याच्यामध्ये टाकून घेऊया आणि चांगलं परतून घेऊया. असे माझे छोटे मोठे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता चवीनुसार मीठ टाकून त्याच्यावर ताट ठेवून आपल्याला याच्यामध्ये एक ग्लास पाणी ओतून घ्यायचं आहे. आता हे पाणी गरम झालं आहे. हे बघा, या पद्धतीने मी ओतून घेतलं आहे. आता आपलं चिकनही चांगलं शिजलं आहे. पाणी तुमच्या तुमच्या मापाने तुम्ही घेऊ शकता. आता वाटण्यासाठी मी इथे तीळ, जिरं, लसूण, खोबरं भाजून घेतलं आहे आणि कोथिंबीर घेतली आहे. आता हे आपण वाटण बारीक करून घेऊया. आता इथे मी पातेल्यात तेल गरम करत ठेवलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मसाला टाकून घ्यायचा आहे आणि तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तुम्ही हे अळणी पाणी मुलांना चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर देऊ शकता. आता यामध्ये चिकनचे तुकडे आणि थोडासा म्हणजे तुम्हाला पाहिजे तेवढा रस्सा तुम्ही टाकून घेऊ शकता. Thank you.
और हमारा परिवार मिलकर इसकी देखरेख करेगा.